नाशिकच्या नांदूर नाका परिसरात पायावरून गाडी गेल्याच्या किरकोळ वादातून झालेल्या हाणामारीत गंभीर जखमी झालेल्या राहुल संजय धोत्रे या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. नांदूर नाका येथे बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली होती. सनी धोत्रे याचा निमसे कुटुंबातील युवकांसोबत किरकोळ वाद झाला होता. त्यावरून संशयित आरोपीने शिवीगाळ व दमदाटी करून गर्दी जमावल्याच्या फिर्यादीने सांगितले. त्यानंतर आरोपी व त्याच्या साथीदारांनी लाकडी, लोखंडी दांडके व चाकूसारख्या हातारांनी फिर्यादीच्या नातेवाईकांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये अजय दत्तू कुसाळकर व राहुल संजय धोत्रे यांना तीक्ष्ण हत्याराने जबर मारहाण केली होती. दोघांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र आठ दिवसाच्या उपचारानंतर राहुलचा मृत्यू झाला असल्याची माहिती आडगाव पोलिसांनी दिली आहे. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण असून पुढील तपास आडगाव पोलीस करीत आहे.
पोलीस स्टेशनमध्ये तीन चार दिवसापूर्वी एक तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये हे आरोपी आहेत. तर सदर ह्याच्यामध्ये सदर ह्याच्यातला जो जखमी आहे त्याची आज या ठिकाणी डेथ झाल्याचं डॉक्टरांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर त्या गुन्ह्याला सेक्शन वाढ करण्यात आलेली आहे. जुनं तीनशे दोन कलम आणि नवीन एकशे तीन सेक्शननुसार गुन्ह्यामध्ये कलम वाढ केलेली आहे. आरोपींना आजपर्यंत अँटिसिपेटरी बेलच्या अनुषंगाने कोर्टाकडून रिलीफ देण्यात आलेलं होतं, परंतु आता त्या बाबतीमध्ये कोर्ट लवकरच निर्णय देईल. तपासाकामी आमची चार टीम रवाना झालेल्या आहेत. त्यातले अगोदर सात आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि जे मेन मेन आरोपी आहेत त्या सर्वांना अटक करण्यासाठी टीम रवाना आहे.
अ, यांचं जे अ, म्हणणं आहे की अ, जे अ, मुख्य ज्याच्यात म्हणजे ज्या जमाव जो आला होता मारायला त्यातल्या पण काही जणांना ताब्यात घेण्यात आलेलं नाही, ह्याबाबत काय?
नाही, त्या बाबतीतला तपास चालू आहे.
आणि
सी सी टी व्ही फुटेजची तपासणी करून सर्वांना याच्यामध्ये आरोपी करण्यात येईल.
अ, ते जे अ, उद्धव निमसे आहेत त्यांना कधी अटक करण्यात येईल, काय नेमके ते?
त्याच्या बाबतीमध्ये टीम रवाना झालेल्या आहेत. आमच्या टीम ह्या तीन दिवसापासून त्यांच्या मागावरती आहेत. लवकरच त्यांना अटक करण्यात येईल.
ओके.
काय सांगाल तुम्ही, धोत्रे कुटुंबियाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे आज, काय सांगाल?
सांगण्यासारखं बरंच काय आहे, पण हे आता जे दुःख घटना घडलेली आहे ते अत्यंत वाईट परिस्थिती आहे. कारण की ज्या घरातला सदस्य जातो त्यांच्या घरात किती मोठी दुःखाचा एक डोंगर असतो, खूप वाईट असतं. परंतु ज्यांनी हे घडवलं, ज्यांनी हे केलं त्यांना त्यांची कायद्याच्या माध्यमातून कायद्याच्या चौकटीत ठेवून त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी मी या नाशिक शहरात आलो. आमची वंचित बहुजनाची सर्व टीम, महिला आघाडी असेल, अदर बॉडी असेल, आमचे वडार समाजाचे नेते विलासभाऊ गुंजाळ असतील, पूर्ण महाराष्ट्राची तमाम वंचित आणि वडार समाजच्या वतीने मी आज इथं येऊन आदरणीय प्रकाश आंबेडकरच्या आदेशानुसार जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगाराला जास्तीत जास्त त्यांच्यावरती सजा आणि त्यांना जन्मठेप हो अशी अपेक्षा बाळगतो. आणि मी इथं येत असताना वेगळी परिस्थिती निर्माण होती, परंतु आता जे मला दिसतं एकदम चांगल्या पद्धतीने, म्हणजे गढूळ पाणी झालेलं आहे, आम्ही निव्वळ पाणी झालेलं आहे आणि त्याला एक चांगल्या पद्धतीने एक निर्णय येणाऱ्या दिवसात या दोन दिवसात चांगला होईल आणि ज्यांनी मारलं त्यांच्यावरती कारवाई शंभर टक्के होणारच आहे. परंतु येणाऱ्या काळात त्या बहुजनांवरती, भटक्यांवरती अशी जी घटना घडवतात त्यांना त्यांची जागा दाखवली जाईल कायद्याच्या माध्यमातून. आणि आम्ही भटक्यांना, बहुजनांना सांगू इच्छितो, इथून पुढं कायद्यानेच लढा द्या, कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही. जर आमच्यावरती गाव गुंड किंवा कुठल्याही प्रस्तावित जर आमच्यावरती अन्याय करत असेल त्यांच्यावर कार्य होतच असतील, परंतु जे रक्षक म्हणून पोलीस असतात ते भक्षकाचं काम करत असतील तर त्यांना आम्ही या कायद्याच्या माध्यमातून, सोमनाथ सोनूच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी हायकोर्ट ते सुप्रीम कोर्टापर्यंत लढून बहात्तर पोलिसांवरती कायदेशीर कारवाई करून त्यांना निलंबित करून त्यांना जेलमध्ये डांबण्याचं काम बाळासाहेबांनी केलेलं आहे. म्हणून सगळ्या पोलीस असतील, प्रस्थापित असतील, राजकीय मंडळी असतील, त्यांनी आता इथून कायद्याला हातात घेऊ नये आणि त्यांनी आता चांगल्यापणे नियंत्रणामध्ये राहावं, नाहीतर येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडी तुम्हाला तुमची जागा दाखवेल.
जे अ, धोत्रे कुटुंबाचे जे मारेकरी आहे त्यांना लवकरात लवकर जर अटक झाली नाही तर आपला पुढचा पवित्रा काय असणार आहे?
पुढचा पवित्र तुम्ही वंचित बहुजन आघाडीचा बघा ना तुम्ही इतिहास. आज या अठ्ठेचाळीस जर तासात जर गुन्हेगार जर समजा त्यांना जमा केलं नाही, त्यांना अटक केलं नाही, तर उद्या परवाच्या नंतरून महाराष्ट्रामध्ये एक मोठा धुमाकूळ असेल. हे कोण आहेत ना आता, हे कोण आता ते निमसे निमसे काय उद्धव बाबा निमसे, त्या उद्धव बाबाला आता त्याला कसल्याही परिस्थितीत आतमध्ये कोठडी टाकलं पाहिजे त्याला बाबागिरी आतमध्ये मठामध्ये, त्याशिवाय शांत बसणार नाही आणि वंचित बहुजन आघाडी लढा द्यायला.
सनी धोत्रेचे जे निमसेसोबत न नांदूर नाक्यावर वाद झालेले होते, त्या वादावरून सनी धोत्रे हा आमच्या घराच्या इथं आला तेव्हा पोलीस येऊन त्याला घेऊन गेले. सगळे आमचं म्हणजे सनीला डिपार्टमेंटची गाडी पोलिसात घेऊन बसून घेऊन गेले. तेवढ्यात थोड्याच वेळात एक दहा मिनिटात उद्धव बाबुराव निमशे नगरसेवक हे यांनी येऊन पोरं बिरं घेऊन येऊन तुम्ही धोत्रे खूप माजले, निमशांवर तुम्ही हात कसा काय उचलला, एकही धोत्रे सोडणार नाही, जेवढे बी धोत्रे दिसल तेवढे बी मारून टाकू. त्याच्यात मागे मागे अजून सात आठ जण आले, उतरले गाडीतून. उद्धव निमशे त्यांना आव्हान दिलं का हे धोत्रे जे जे भेटतील सगळ्यांना मारून टाका, एकाला बी सोडू नका. त्याच्यात माझा लहाना भाऊ राहुल धोत्रे व माझ्या आत्याचा मुलगा तो पण ॲडमिट आहे आता, त्याला तो पण गंभीर त्याला लागलेलं आहे. ते दोघं जीव घेऊन पळाले, त्याच्या मागे सगळे पळाले मारायला. त्याला एवढी मारहाण झाली की आज त्याचं पूर्ण एकदम त्याचे पर कोतडे बितडे पोटातून सगळे बाहेर काढून ठेवलेले होते. आणि आम्हाला पोलीस प्रशासनाने काही मदत केलेली नाही. आज आठ दिवस झाले माझ्या भावासोबत असं घडलेलं आहे.
तर पोलीस प्रशासन आम्हाला काही मदत करत नाही. उद्धव बाबूराव निमसे नगरसेवक हा अजून पण बाहेर फिरतोय आणि त्याला पोलीस अटक करत नाही.
हं. हं.
आणि जी आम्ही फिर्याद दिली होती त्या फिर्यादीनुसार सुद्धा आरोपी जमा केलेले नाही, भलतेच त्यांनी आरोपी जमा केलेले आहे. आमची एवढीच मागणी आहे का उद्धव बाबूराव निमसे याला सगळ्यांनी अटक करावे व आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
ओके. आणि ही
तीन दिवस अगोदर पण मी सी पी साहेबांकडे गेलो होतो, त्यांनी आम्हाला हेच आश्वासन दिले का आमचे प्रयत्न चालू आहे, आम्ही त्याला अटक करू. पण आज तीन चार दिवस जास्त होऊन सुद्धा अजून पण आरोपी मस्त आमच्या इथं फिरतोय, नांदूर नाक्यावर थांबतोय, आमच्या डोळ्यासमोर आमच्या घरच्या दहशत निर्माण करतोय, पोरं पाठवतोय.
हं. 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 हं.
तुम्ही कोर्टात कसे उभ्या राहता, काय करता, कसं काय आमच्याविषयी जाब देशाल?
हं. हं.
आम्हाला दहशतीमध्ये आम्हाला एकदम आलसं दाबून ठेवलेलं आहे.
हं.
आमचे लेडीज घराच्या बाहेर निघत नाहीये.
ओके.
दाबून आम्ही मी आठ दिवस कंटिन्यू हॉस्पिटल अपोलो हॉस्पिटलला झोपलेलो, अजूनपर्यंत घरी गेलेलो नाहीये.
ओके.
त्यांच्या दहशत मेन सूत्रधार उद्धव बाबूराव निमसे अजून पण मोकाट फिरतोय आणि
हं.
आमची एवढीच मागणी आहे.
एवढं असताना सुद्धा त्याला दोन दिवसाची अँटीसेप्टिक बेल भेटती, कोणत्या प्रकारे भेटती?
हं.
आज माझा भाऊ एवढा सिरियस कोमात होता तरी त्याला जज अँटीसेप्टिक बिल मंजूर करतोय आणि अजून त्याला तारखा देतं, कसं काय तो आणि पूर्ण फिरतोय.
हं. तुमची आता काय त्यांना अटक करावी अशी?
आमची एवढीच मागणी आहे, उद्धव बाबूराव निमसे ज्यांनी हे सगळं घडून आणलेलं आहे, ज्यांनी लोकांना सांगितलं एक पण धोत्रे सोडू नका, मारून टाका, याला तात्काळमध्ये अटक करावी हीच आम्हाला CP साहेबांशी आम्हाला विनंती आहे.
हं, हं. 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 Okay, okay. Okay, okay. फाशी.
तरुणाचा अतिशय निर्घृण खून करण्याचा मुख्य आरोप हा इथले स्वतःला अतिशय मोठे राजकारणी, अतिशय मोठे पैसेवाले, उद्योगवाले मानतात अशा उद्धव निमसेसह कमीत कमी पंधरा ते वीस लोकांवर हा आरोप आहे.
हं, हं, हं. हं.
आणि या आरोपींना सोडवण्यासाठी नेहमीप्रमाणे महाराष्ट्रातल्या जे काही बदमाश पोलीस कर्मचारी अधिकारी आहेत त्यांनी यांच्या राजकीय वजनाचा, यांच्या जातीच्या प्रतिष्ठेचा एक प्रकारे चमचेगिरी करून पोलिसांनी सुद्धा या प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निग्लिजन्स केलेला आहे. पोलिसांनी याच्यातला बी एन एसचा जो नवीन सेक्शन आहे थ्री क्लॉज फाईव्ह हा याच्यामध्ये लागू केला नव्हता. पोलिसांनी जी क्रिमिनल कॉन्स्पिरसी नावाचा जो सेक्शन असतो सिक्स्टी वन जो अतिशय महत्त्वाचा आहे, ज्या प्रकरणामध्ये दहा पंधरा आरोपी अतिशय डेडली डेडली वेपन्स घेऊन एका निर निहत्या मुलाची अशी हत्या करत असतात, गंभीर मारहाण करत असतात, तेव्हा सिक्स्टी वन हा सेक्शन लावणं, थ्री फाईव्ह हा सेक्शन लावणं अतिशय मॅन्डेटरी आहे. म्हणजे तो कायद्यानं बंधनकारक असताना तो सेक्शन लावलेला नाही. त्यांनी निव्वळ थातूर मातूर एक एकशे एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार असे बी एन एसचे नवीन सेक्शन लावून या प्रकरणातल्या सगळ्या आरोपींना सोडायचं आणि एखाद्याला कुणाला तरी शिक्षा करायची अशा प्रकारे त्यांनी चालाकी केलेली आहे. ही चालाकी आज आम्ही आदरणीय सी पी साहेबांपुढं आमचे वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांना स्वतः आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या प्रकरणामध्ये लक्ष घालण्यासाठी पाठवण्यात आलं होतं. त्यामुळे सी पी साहेबांच्या पुढे आम्ही तीन चार महत्त्वाच्या भूमिका ठेवलेल्या आहेत. त्यातली एक भूमिका आहे की तत्काळ आजच्या आज एकशे तीन दाखल करणे, जो खुनाचा गुन्हा आहे, त्यासोबत तीन पाच एकसष्ट याच्या अंतर्गत गुन्हे दाखल करून जितके आरोपी आहेत त्यांना समान शिक्षा, हा तीन पाचचा कायदा आहे. तीन पाच मध्ये धरणारा, बोलणारा, शिव्या देणारा, मारणारा, बघणारा आणि या गुन्ह्यात मदत करणाऱ्या प्रत्येकाला जन्मठेप होईल असा सेक्शन म्हणजे तीन पाच आहे, जो यांनी याच्यात लावलेला नाही. म्हणजे याच्यातल्या कुठल्या तरी एखाद्या सोम्या गोम्याला छोटी मोठी शिक्षा करायची आणि बाकीच्यांनी बाइज्जत मुक्त व्हायचं, ही जी चालाकी केलेली आहे पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये दाखल करताना त्यांच्या गुन्ह्यातला कसूर केलेला आहे. त्यामुळे ते सगळे पोलीस कर्मचारी त्या हद्दीतले, त्या पोलीस स्टेशनमधले सस्पेंड करण्यात यावे. त्यासोबत या निमसेला जी एंट्रीम बेल भेटलेली आहे ती सुद्धा कायद्याचं व्हायलेशन आहे. ज्या पेशंटला किंवा ज्या पीडित व्यक्तीला गंभीर मारहाण झालेली आहे, तो कोमामध्ये आहे, तो आयसीयू मध्ये मरणासन्न अवस्थेमध्ये आहे, अशा पेशंटमधला तीनशे सात होता. हा काही साधारण तीनशे सात नव्हता की छोटी मोठी मारहाण झाली आणि अँटिसिपेटरी बेल देऊन टाका. इतकी गंभीर मेडिकल सिच्युएशन असताना यांना एंट्रीम बेल भेटणं हा कायद्याचा अपमान आहे. म्हणून निमसेला तात्काळ अटक झाली पाहिजे. नुसती अटक नाही तर त्याच्यासोबतच्या सगळ्या ए टू झेड सहकाऱ्यांना, ज्याचे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध आहेत, ज्याचे I witness उपलब्ध आहेत, त्यामुळं या सगळ्यांना फासावर लटकवण्यापासून जन्मठेप करीपर्यंत आम्ही या युद्धामध्ये वकील म्हणून सहभागी राहू. यासोबत जी महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे या सगळ्या प्रकरणाची इन कॅमेरा जी आज आम्ही पोस्टमॉर्टमची डिमांड केलेली आहे ती इथं आता फिलफुल होणार आहे. त्यामुळे आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमची एवढीच विनंती आहे की हा जो खून आहे तो जातीच्या आणि पैशाच्या अहंकारामधून करण्यात आलेला आहे. जे आताच यांच्या भावानं सांगितल्याप्रमाणे धोत्रे पकडा, धोत्रेंना मारा, जर तोच व्यक्ती त्यांच्या समाजातला, त्यांच्या नात्यातला असता तर तुम्ही एवढी निर्घृण हत्या केली असती का? मारहाण करणं एक वेगळा भाग आहे आणि आजची निर्घृण हत्या करत असताना हा जातीच्या अहंकारातून झालेला खून आहे, ज्याचा आम्ही निषेध करतो. आणि सोबतच ही लढाई एक दिवसाची नाहीये, वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष मर्डर केसेसच्या हिअरिंग चालतात, त्याच्या सेशन ट्रायल्स आहेत. त्यामुळे या सगळ्या सेशन ट्रायल्सना सिरियसली आम्ही बाहेरून वकील उपलब्ध करून याच्यातल्या सगळ्या आरोपींना जन्मठेपेपासून फाशी व्हावी याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर आणि अण्णा जाधव याच्यामध्ये लढतील अशी आम्हाला खात्री आहे.
Lokshastra News बंटी आढाव, नाशिक.